मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 3 गोष्टी शिकणार आहेत की ज्या आपल्याला इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्या चुका जर आपण केल्या नाही तर आपण इंट्राडे ट्रेडिंगमध्ये चांगलं प्रॉफिटमध्ये राहू आणि लॉंग टर्ममध्ये आपल्याला त्याचा खूप चांगला रेग्युलर ट्रेडिंगमध्ये बेनिफिट होणार आहे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती दररोज फ्री ट्रेनिंग असतं, आपल्या चॅनलवरती सेमिनार असतात. त्याच्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जवळच्या फॅमिली मेंबरला देखील मित्रांनो भारती शेअर मार्केट मराठी ह्या चॅनलवरती शिकायला सांगा, जेणेकरून त्यांनाही चांगला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आपण या ठिकाणी आपण टॉपिक करतो तर तुम्ही ज्या कमेंट करत चला मला की सर या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, आपले आपले टॉपिक सजेस्ट करत चला, जेणेकरून मला तुमच्या विषयांवरती जास्तीत जास्त रिसर्च करून त्या विषयावरती मित्रांनो मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर सगळ्यात पहिला टॉपिक मित्रांनो की खूप चूक जी आपल्याला इंट्राडेमध्ये करायची नाही तर ती म्हणजे don't carry position for next day. बरेच लोक काय करतात, नवीन ट्रेडर मार्केटमध्ये नवीन सुरुवात करणारे लोक भरपूर आहेत आता सध्या इंडियामध्ये, की जास्तीत जास्त लोकांचा नवीन लोकांचा फ्लो खूप आहे मार्केटमध्ये. आणि लोक काय करतात, सपोज इंट्राडेसाठी ट्रेड घेतलेला आहे आणि तो जर ट्रेड मायनसमध्ये असेल, जर लॉसमध्ये असेल तर ते काय करतात, ती पोझिशन उद्यासाठी कॅरी करतात. का तर त्यांना तो लॉस बुक नसतो करायचा, हा लक्षामध्ये. त्याच्यामुळे काय होतं, दुसऱ्या दिवशी समजा त्यांनी बाय केलेलं आहे, मग मार्केट अजून गॅप डाऊन ओपन होतं, परत मार्केट अजून डाऊन येतं, मग त्यांचं प्रेशर वाढतं आणि त्यांना अजून थोडंसं भीती वाटते की हां, आणि नंतर त्यांना वाटतं की आता उद्या परत वरती जाईल. लोक वाट बघत बसतात आणि एक 2-4 दिवसामध्ये मित्रांनो त्यांच्या अकाउंटचं मार्जिन संपून जातं. ही खूप मोठी चूक आहे. बरेच ट्रेडर, मॅक्सिमम 50% जास्त ट्रेडर मित्रांनो अशी मार्केटमध्ये चूक करतात की त्यांनी घेतलेला असतो इंट्राडे आणि ते म्हणजे बाय मिस्टेक ते करतात पोझिशनल आणि त्याची डिलिव्हरी घेऊन टाकतात आणि मग तो स्टॉक खाली खाली येतो आणि तेवढं मार्जिन नसतं आणि मग त्याच्यावरती आपल्याला इंटरेस्ट पण लागतो. आणि एक दिवस असा येतो की आपल्याला पोझिशन कट करावी लागते, की आपल्याला म्हणजे हे आपल्याला त्याला इलाज नसताना ती पोझिशन आपल्याला कट करावी लागते आणि मग मोठ्या लॉसमध्ये मित्रांनो आपल्याला तो ट्रेड क्लोज करावा लागतो आणि खूप हेवी लॉस होतोय लोकांना ह्या गोष्टीमुळे. पोझिशन फक्त वन डेमध्ये आपण क्लोज केली पाहिजे. तर सगळ्यात मोठी चूक मित्रांनो ही होते की आपल्याला पोझिशन कॅरी करायची नाही आहे, ही चूक आपल्याला अवॉइड करायची आहे लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं हे झालं. दुसरं की बरेच लोक काय करतात की सिस्टममध्ये स्टॉप लॉस लावत नाही. Don't miss to put stop loss in system. तर सगळ्यात मोठी चूक लोक दुसरी काय करतात की स्टॉप लॉस डोक्यामध्ये ठेवतात, सिस्टीममध्ये लावत नाही. हां, मी जर समजा 500ला एखादा शेअर बाय केला ना तर मी 480, 485, 490 किंवा काही जो काही पोझिशनल असेल, इंट्राडे असेल, तर समजा त्यांनी 500ला बाय केला आणि त्यांचा 495चा किंवा 496चा स्टॉप लॉस आहे, तर ते काय करतात, डोक्यामध्ये ठेवतात, हा इथं आलं तर आपल्याला काय करायचं आहे, लॉसमध्ये एवढं 4 रुपये लॉस झाला तर काढायचं आणि 10 रुपये टार्गेट झालं तर आपल्याला काय करायचं, आपल्याला पोझिशनमधून बाहेर पडायचं. तर हे त्यांच्या डोक्यामध्ये असतं. पण कधी मार्केट 496 येतं, 490 येतं, 485 येतं हे त्यांच्या लक्षात येत नाही आणि ते स्टॉप लॉस लावून मित्रांनो बाहेर पडत नाही. तर दुसरी चूक काय करायची नाही, तर स्टॉप लॉस आपल्याला सिस्टममध्ये लावायचा आहे, डोक्यामध्ये लावायचा नाही, डोक्यामध्ये ठेवायचा नाही. प्रॅक्टिकली सिस्टममध्ये तुम्हाला काय करायचं आहे, स्टॉप लॉस मित्रांनो पुट करायचा आहे. बरेच लोकांचा हा प्रॉब्लेम मी मार्केटमध्ये बघतो की लोक काय करतात की डोक्यामध्ये ठेवतात आणि त्याच्यामुळे मग पोझिशन दिवसभरामध्ये मोठा लॉसला त्यांना बेअर करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरी चूक लोक काय करतात की तिसरी चूक की त्यांचे जे टोटल कॅपिटल आहे तर टोटल कॅपिटलच्या तुलनेमध्ये त्यांचा स्टॉप लॉस मोठा असतो. म्हणजे रिस्क रिवॉर्ड रेशो सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा टार्गेट आणि स्टॉप लॉसचा रेशो 1:2, 1:3 पाहिजे. तर don't lose more than 2% of capital in one trade लिहून घ्या. सगळ्यात महत्त्वाचा, एक्झिट इन स्मॉल लॉसेस, म्हणजे छोट्या लॉसेसमध्ये आपल्याला काय करायचं, एक्झिट व्हायचं आहे मार्केटमधून. आणि लॉस छोटा म्हणजे किती, तर टोटल ट्रेडच्या म्हणजे एक ट्रेडमध्ये टोटल जेवढं आपलं कॅपिटल आहे, म्हणजे माझं जर 5 लाखाचं कॅपिटल आहे तर माझा 10,000 2% म्हणजे किती, 10,000पेक्षा मोठा स्टॉप लॉस माझा एकही नसला पाहिजे. माझं जर 1 लाख रुपये कॅपिटल आहे तर 2,000च्या वरती माझा काय नसला पाहिजे, स्टॉप लॉस नसला पाहिजे. लॉस मला 2,000च्या वरती एका ट्रेडमध्ये होता कामा नये. एक ट्रेडमध्ये जास्तीत जास्त किती, 2% लॉस. हे एक महत्त्वाचं बऱ्याच लोकांनी लक्षात ठेवायचं, कारण हे चुका लोक करतात की मोठ्या लॉसला लोक थांबतात. त्याच्यामुळे एक्झिट इन स्मॉल लॉसेस आणि don't lose more than 2% of capital in one trade. तर ह्या तीन चुका मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला अवॉइड करायच्या आहेत, जेणेकरून आपण इंट्राडेमध्ये सक्सेसफुल ट्रेडिंग करू शकतो. इंट्राडेसाठी मी तुम्हाला अजून स्ट्रॅटेजीच्या वेगवेगळ्या व्हिडिओज तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन येणार आहेत. तुमचे टॉपिक मला सांगा.